वडा तेलकट व्हायचं टेन्शन नाही किंवा वडा तेलात सुटण्याचं टेन्शन नाही. आहेत ना एकदम मऊ लुसलुशीत शाबुदाणा वडे. अगदी दोन चमचे तेलामध्ये आपण हे तयार केलेले आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. रेसिपी खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे तुमचा वेळ आणि तेलाची बचत इथे नक्की होणार. हे साबुदाणा वडे सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी पण तुम्ही इथे बनवून देऊ शकता. रेसिपी खूप सोप्या पद्धतीने शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालता रेसिपी सुरू करू. साबुदाणा वडे बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. गॅसवरती कढई ठेवली, कढई चांगली गरम झाली की शेंगदाणे घालायचे. अधूनमधून मिक्स करत हे शेंगदाणे आपल्याला चांगला रंग बदलेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे. एक दोन तीन मिनिटांमध्ये शेंगदाण्याला चांगले असे डाग पडले, छान असे कडक शेंगदाणे भाजले. आता हे भाजलेले शेंगदाणे आपल्याला थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. शेंगदाणे बारीक करण्यासाठी इथे मी मिक्सरचा छोटा जार घेतला. शेंगदाणे हातावरती चांगले चोळून घेतले, फटकून घेतले, इथपर्यंत असे स्वच्छ करून घ्यायचे. त्यानंतर सोबत आपल्याला एक दोन हिरव्या मिरच्या घालायच्या. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरच्या मिक्सरच्या जारमध्ये बारीक करताना याचे असे चांगले बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरच्या ब्लेडमध्येही अडकत नाही. आणि शेंगदाणे आणि मिरच्याचं वाटण आपल्याला खूप जास्त बारीक किंवा जाडसर ठेवायचं नाही, मध्यम असं वाटून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दिसतंय तशा पद्धतीने वाटून घ्यायचं. या कपानं एक कप साबुदाणा म्हणजे शंभर ग्राम साबुदाणा मी रात्री भिजत ठेवला होता. शक्य असेल तर साबुदाणा संध्याकाळीच भिजत ठेवायचा, म्हणजे सकाळपर्यंत तो चांगला फुलतो आणि चांगला भिजतो. जर का साबुदाणा चांगला भिजला नसेल म्हणजे मऊ भिजला नसेल तर थोडासा पाण्याचा शिपका मारून थोड्या वेळासाठी भिजत बाजूला ठेवायचा. व्हिडिओमध्ये दिसतंय तशा प्रकारचा साबुदाणा भिजून घ्यायचा. साबुदाणा वड्याला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी एखादा बटाटा आपल्याला उकडलेला याच्यामध्ये कुस्करून घालायचा. वेळेवरती उकडलेला बटाटा जर का नसेल तर तुम्ही इथे खिसून पण बटाटा वापरू शकता. साबुदाण्यामध्ये चांगलं बाइंडिंग येईल त्यासाठी या बटाट्याला आपल्याला चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं, चांगलं मॅश करून घ्यायचं. आता याला चांगलं मिक्स केल्याच्यानंतर याच्यामध्ये शेंगदाणे आणि मिरचीचा जो आपण बारीक कूट केलेला आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. इथे मी खिसलेला बटाटा पण वापरायचा सांगितला. साबुदाण्याला बाइंडिंगसाठी आपण अजून शेंगदाण्याचा कूट पण वापरणार आहोत, त्यामुळे तुम्ही खिसलेला बटाटा पण इथे वापरू शकता. टेस्टमध्ये अजिबात फरक पडणार नाही. जसे आपण तेलामध्ये वडे तळतो त्याच पद्धतीचे हे वडे पण तयार होतात. इथे मी चवीपुरतं मीठ घालते. उपवासासाठी वडे बनवत असाल तर सैंधव मीठ घालायचं. मीठ थोडंसं जास्त घालायचं कारण सैंधव मीठ नॉर्मल मिठापेक्षा थोडंसं आळणी असतं. घातलेलं सर्व साहित्य हाताने चांगलं मिक्स करून घेतलं. मीठ घातल्यामुळे याला चांगलं मॉइश्चर आलेलं आहे.
साबुदाणा
व्यवस्थित भिजल्यामुळे याला बाइंडिंग पण चांगली आली. जर साबुदाणा व्यवस्थित भिजला नसेल तर इथे थोडासा पाण्याचा शिपका मारून हे चांगलं साहित्य एकत्र करून घ्यायचं. मिक्स केलेल्या पिठामधला थोडासा गोळा घेतला, असा चापट साईजमध्ये छोटा असा साबुदाणा वडा आपल्याला तयार करायचा.
आता हे वडे आपण तळणार नसल्यामुळे खूप जास्त मोठे किंवा खूप जास्त जाड पण करायचे नाही, पातळ आणि छोट्या साईजमध्ये करायचे. हे वडे आपण आप्पे पॅनमध्ये बनवत आहोत, त्यामुळे दोन तीन चमचे तेलामध्ये पण हे वडे चांगले भाजले पाहिजे.
सोबतच आपल्याला थोडेसे पातळ साईजमध्ये बनवायचे, म्हणजे वाफ याला व्यवस्थित बसली पाहिजे, आतपर्यंत हे वडे चांगले शिजले पाहिजे. अशा पद्धतीनं पातळ वडे तयार करून घ्यायचे. वडे तयार करताना चांगले बसत नसतील किंवा मोडत असतील तर थोडासा पाण्याचा शिपका मारून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे वडे बनवायला घ्यायचे.
तुम्ही इथे पाहू शकता अशा साईजमध्ये पातळ आणि छोटे वडे आपल्याला बनवायचे आहे. हे वडे जरी आपण आप्पे पॅनमध्ये बनवत असलो तरी तेलात तळलेल्या वड्यासारखीच याची चव पण खूप छान लागते. अशाच प्रकारे संपूर्ण वडे मी इथे बनवून घेतले. शंभर ग्रॅम साबुदाण्यापासून एकूण सोळा वडे इथे तयार झालेले आहे. उपवासाला तेल खायला आवडत नसेल तर तुम्ही इथे तुपाने हे आप्पे पॅन चांगलं ग्रीस करून घ्यायचं. आप्पे पॅनमध्ये थोडं थोडं तेल घालून हाताने हे आप्पे पॅन मी चांगलं ग्रीस करून घेते. साच्यामध्ये एक दोन दोन थेंब टाकायचे, चांगल्या हाताने चोळून हे आपल्याला आप्पे पात्र चांगलं ग्रीस करून घ्यायचं.
साबुदाणा
वडे खाली चिटकू नये किंवा फ्लिप करताना ते मोडू नये यासाठी आपल्याला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. अशा पद्धतीनं तेल मी इथे लावून घेतलं. हाय हीटवरती आपल्याला आप्पे पात्र दोन ते तीन मिनिटासाठी चांगलं गरम करून घ्यायचं, हीट करून घ्यायचं आणि वडे ठेवताना गॅसची फ्लेम लो करायची. त्यानंतर आपल्याला साईड साईडनं अगोदर वडे ठेवून घ्यायचे, त्यानंतर मधले ठेवायचे. अगदी गॅसची फ्लेम लो करून आपल्याला एक पाच ते सहा मिनिटासाठी मंद आचेवरती हे वडे चांगले वाफ देऊन घ्यायचे. वडे ठेवल्याच्या नंतर थोडं थोडं तेल घालायचं. लो फ्लेमवरती झाकण लावून एक पाच ते सहा मिनिटासाठी चांगले वाफवून घ्यायचे. पाच ते सहा मिनिटासाठी चांगले वाफवून घेतले. झाकण काढल्याच्या नंतर वडे पहा तुम्ही चांगले फुललेले आहे. आता हे साबुदाणा वडे चमच्याने आपल्याला अलगद हाताने फ्लिप करून घ्यायचे. पुन्हा एक पाच ते सहा मिनिटासाठी याला चांगली वाफ देऊन घ्यायची, म्हणजे साधारण एक दहा ते बारा मिनिटाचा टायमिंग याला लागतो. आता फ्लिप केल्याच्या नंतर लो फ्लेमवरतीच हे आपल्याला चांगले शेकून घ्यायचे.
दुसऱ्या
साईडनेही वाफ देताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची. जर हाय फ्लेमवरती जर केले तर आतमध्ये हे वडे कच्चे राहतील आणि वरच्या साईडनं करपतील.
वडे चांगले फ्लिप केल्याच्या नंतर याच्यावरती थोडं थोडं तेल सोडायचं आणि खालीवर करत आपल्याला हे वडे चांगले भाजून घ्यायचे. आता यावरती झाकण ठेवायचं नाही, झाकण न ठेवताच आपल्याला हे वडे खालीवर करून चांगले शेकून घ्यायचे, भाजून घ्यायचे आतपर्यंत. अशाच प्रकारे संपूर्ण वडे मी इथे बनवून घेते. छान असे मऊ लुसलुशीत आणि बाहेरून कुरकुरीत हे वडे तयार होतात. संपूर्ण वडे एकत्रित वाफून घेतल्यामुळे कमी वेळेमध्ये आणि अगदी दोन चमचे तेलामध्ये हे वडे छान बनवून तयार झालेले आहे. हे मऊ लुसलुशीत साबुदाणा वडे गरमागरम तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.